फुलावतंस राजाधिराज श्रीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. छत्रपती संभाजी महाराज की. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी श्याम कदम, शाळा नवीन माध्यमिक विद्यालय लिंबारोई देवी, इयत्ता सातवी. मी इथे मराठी शाळा या विषयावर बोलणार आहे. गेले गेल्या पाच वर्षात एक हजाराहून जास्त शाळा बंद झाल्या. याचं मूळ कारण आपल्यालाच आपल्या मराठी भाषेची लाज वाटते. दया पवार, कुसुमाग्रज, नामदेव ढसाळ, आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, अण्णाभाऊ साठे. माहित नाही तो आजच्या पिढीला. हे संपूर्ण महाराष्ट्राचं भाग्य आहे. आणि ही इंग्रजी एक भाषा आहे आणि फक्त बोलता येणं हे कौशल्य आहे. आणि हे कौशल्य आम्ही आमच्या मुलांवर विकसित केले. काही ना ते आले, काही ना ते नाही आले, ठीक आहे ना, कौशल्य आहे ते. कुंभारकाम सगळ्यांना येत नाही, सुतारकाम सगळ्यांना ये-, येत नाही, एवढं सगळं तेवढंच आहे. मुलांची समज वाढवणं हा मुद्दा आहे. लहान मुलांना त्यांना त्यांच्या मातृभाषेत बोलू द्या, समजूत वाढू द्या, शिक्षणाची गोडी लागू द्या, मग करू द्या ना ही सगळी त्यांना कौशल्य विकसित. आणि ज्याला स्वतःची भाषा नीट बोलता येत नाही त्याला दुसरी कुठलीही भाषा कशी चांगली विकसित, कशी चांगली आत्मसात करू शकेल. आज मराठी शाळा बंद होत आहे कारण इंग्रजी मीडियमकडे पालक, पालक वळले. अहो, तेथील शिक्षक व शिक्षिका फक्त दहावी व बारावी शिकेल असतात आणि हे जे इथे दिसतायत ना, यांना इतकी वर्ष घासावी लागतात, यांना सरकारी नोकरीसाठी डिग्री घ्यावी ला-, डिग्री घ्यावी लागते. अहो, काय कमी आहे या शाळेत? अहो, काय कमी आहे या शाळेत? आपले आई वडील काका आजोबा याच तर शाळेत शिकले, मग त्यांना कोणता व्यवहार येत नाही का? मग सांगा ना, त्यांना कोणता व्यवहार येत नाही का? येतोच ना. आज गोरी-, गोरगरिबांची मुले शिकायला लागलेत आणि या मराठी शाळा बंद पडायला लागल्यात. मग त्यांनी इंग्रजी मीडियमला टाकायला पन्नास पन्नास हजार कुठून पैसा आणायचा? मग सांगा, त्यांनी म-, इंग्रजी मीडियमला टाकायला पन्नास पन्नास हजार कुठून पैसा आणाय, कुठून पैसा आणायचा? हो, माझ्या या मराठी शाळेत जे अवघड आहे ते सोप्या पद्धतीत सांगतात आणि जे सोपं आहे ते तर त्यांना, ते तर त्यांना आपोआपच येतं. आणि पहिला मुलांचा मजबूत पाया मराठी माध्यमिक शाळेतच मजबूत होणार, कारण जर सुरुवात जर चांगली असेल तर पुढचं आयुष्य सु-, सु-, चांगलंच असणार. मॅडम व सरांनी आपली शाळा इतकी छान, इतकी छान के-, इतकी छान केली आहे आणि माझ्या या मराठी शाळेत मराठी, इंग्रजी जे काही विषय आहे ते शिकवले जातात. हो, तुम्ही गर्वाने म्हणलं पाहिजे की माझं मूल या मराठी शाळेत शिकतं. तुम्ही गर्वाने म्हणलं पाहिजे की माझं मूल या मराठी श-, मराठी शाळेत, मराठी शाळेत शिकतं. सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस म-, अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींची पहिली मराठी शाळा सुरू केली. लोकांना त्यांचा तीव्र विरोध होता, तरीही त्या ड-, तरीही त्या डगमगल्या लोक त्यांच्यावर चिखल, दगड, शेण फेकत, तरी त्यांनी तो लढा चालूच ठेवला ना. तरी तो त्यांना राज्यातल्या देशाच्या लोकांना आपापल्या मातृभाषेवर गर्व आहे, तसं आपल्याला आपल्या मातृभाषेवर गर्व का नाही? सांगा, आपल्याला आपल्या मातृभाषेवर गर्व का नाही? ते गर्वांनी आपापली भाषा बोलतात. ते बोलतात का आपली भाषा? सांगा, मग ते बोलतात का आपली भाषा? नाही ना. ते स्व ते स्वतःचीच भाषा ते स्वतःचीच भाषा बोलतात. धन्यवाद.
आपले आपले.